आहे. मी तेल्हारा, जिल्हा अकोला. धन्यवाद प्रकाश दादा, धन्यवाद आईस्क्रीम पाठवल्याबद्दल. गाव कोणते आहे? तेल्हारा, तालुका जिल्हा अकोला. त्यांच्यासमोर नागोबा फुसफुस करते. हां, तेच म्हणत आहे. करतेच आज नागोबा फुसफुस. झोपत ही काय का धंदा करत होती का रे? तू पैदा झाला होता, 12 जणांनी पैदा केला होता. हो ना प्रकाश दादा, हे नाही खात बापा मी आज. मले हे आहे, उपास आहे मले आज. लाईक करा सर्वांनी, पटापट लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लवकरच लाईक सांगा मला किती झाले तर. प्रदीप दादा ओके. लाईक सांगा किती झाले तर लवकर लवकर. आणि ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. स्क्रीनला डबल टच करा म्हणजे लाईक होते. चला पटापट लाईक करा. बापा रे प्रकाश, पहिले बापा तुया हे पाठवलं ते पाठवलं ना, आता काय तुया गोया सरले बी का एवढ्या लवकर? धनंजय दादा हाय. बोला, आलेच आहात लाईव्हला लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी त्यांनी पटकन लाईक करा. ओमकार हाय. वडगाव रोठेचे कोणीच नाही आलं व कुठे हरपलं व? फराळ करा, नंतर लाईव्ह या. हो हो, करते करते. खिचडी खाल्ली का? नाही नाही, खिसडी नाही खाल्ली ना अजून. खिसडी खातो ना मग. उपास कशासाठी असते? उपास कशासाठी असते माहीतच नाही का? जाऊ द्या, आज शिव्या नका देऊ. नाही नाही, देत नाही. लाईव्हला लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईव्हला लाईक नाही केलं त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका कोणीही. चला पटापट लाईक करा. अजून बोलताय काय? होय लावण्या दिदी, बोलतच आहे. गोविंद दादा धन्यवाद लाईक केल्याबद्दल. महत्त्वाचा विषय बोला. कोणता आहे महत्त्वाचा विषय सांगा बरं. मला आज उपास आहे रे, मला शिव्या द्यायला नका लावू बरं. शिव्या देण्याची PhD केली आहे मी. हो का? बापा बापा बापा, तुमची लँग्वेज लय भारी. ओके, धन्यवाद धन्यवाद. मी आता पुढच्या व्हिडिओ भेटतो, मले कामाला जायचे, माझी कामाची वेळ झाली बाप्पा आता. बरं धन्यवाद नारायण दादा. चालते चालते, काही हरकत नाही. पुढच्या लाईव्हला या, दुपारच्या लाईव्हला 2 वाजता लाईव्ह असणार आहे आपली पुढची अजून पण. तर पुढच्या लाईव्हला या सर्वांनी लाईव्हला. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा पटापट.
बोलव माय बाप्पा व. हो हो, बोला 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 बोला. माय निखिल दादाच होईत ना माय व हे. आम्ही दिग्रसकर. हो, माय निखिल दादा आहेत आता. बोला बोला बोला. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. केलं हो, बरं बरं बरं. लाईक करा, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी. चांगला नवरा मिळावा म्हणून. माय बाई, मले नवरा मिळेल आहे. काय आता काय उपास करतो मी चांगला नवरा मिळाला पाहिजे म्हणून? आता काय डबल काय नवरेच करत बसू काय? मिळाला ना मले, एकलता एक नवरा आहे ना मले. मले नाही पाहिजे 17 नवरे, माय एकुलता एकच बरा आहे मले. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. काय नाव बदलून येता हो तुम्ही? हो हो, तुम्हीच तर येता सारखे नाव बदलून बाप्पा. मग बरं आहे. हो हो, बरंच बरं आहे धनंजय दादा. माधव मोहिते कोण? माधव मोहिते कोण म्हणजे माझे भाऊ आहेत ते, माधव मोहिते. फर्जी आता बोलावं, आत्ताच फराळ झालं माझं. तुम्ही केला नसेल तर करून घ्या. हो हो, येतो ना आम्ही फराळाचं करायला. माधव दादा डॉन आहे.
मला भूक लागली. कायची भाजी सांग ना.
मिरच्याची भाजी आहे.
मिरच्या नाही आवडत.
मिरच्याची भाजी खाय तू आज.